ही पावती काढल्याच्या नंतरच बांधकाम कामगारांना मिळणार 30 भांड्याचा संच, तीही अगदी सोप्या पद्धतीने. पावती काढूनच ठेवावी लागेल मित्रांनो. आता आचारसंहिता संपलेल्या आहे, त्यानंतर आता वाटप व्हायला सुरू होणार आहे. चला, मोबाईल स्क्रीनवर जायचं आहे. मोबाईल स्क्रीनवर कोणी एक क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. टाईप केल्याच्या नंतर आता या ठिकाणी टाईप करायचे बांधकाम कामगार, ते वेबसाईट येऊन जाईल मित्रांनो. याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला डायरेक्ट रिडायरेक्ट केलं जाईल. त्या ठिकाणी नेल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा मित्रांनो, प्रोफाईल लॉग इन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. प्रोफाईल लॉग इन या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर वरती बघू शकाल मित्रांनो, आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा मित्रांनो, आधार आणि मोबाईल नंबर अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपण जे मोबाईल नंबर रजिस्ट्रेशनसाठी दिलेला आहे तो टाकायचा आहे आणि या ठिकाणी क्लिक करायचा आहे. एक OTP येईल त्या मोबाईल नंबरवर. या ठिकाणी OTP टाकून घ्यायचा आहे. OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. बघा, OTP आलेला आहे. OTP भरून घ्यायचा आहे व या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आता या ठिकाणी बघू शकाल मित्रांनो, आपण पेमेंट रिसिप्ट <clears throat> ह्या नावाचा ऑप्शन आहे. पेमेंट डिटेल पण येऊ शकेल. या ठिकाणी बघा मित्रांनो, यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ते जी आपली पावती आहे ते डाउनलोड करायला मिळेल. स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता व डाउनलोड पण करू शकता आपण. ही पावती काढल्याशिवाय आपल्याला भांड्याचा संच मिळणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. बघू शकाल, अशा पद्धतीची पावती आहे. ही पावती आपल्याला आपल्या कोणीही मोबाईलवरून काढता येते. त्याचे स्क्रीनशॉट किंवा त्याला डाउनलोड पण करता येतं. ते केल्याच्या नंतरच आपल्याला भांड्याचा संच मिळणार आहे, एवढं लक्षात देऊ. आता हे भांड्याचा संच वाटपाला सुरुवात होणार आहे. आचारसंहिता संपलेल्या आहेत. आता भांड्याचा संच आपल्याला 100% मिळणार आहे. नवीन बांधकाम कामगारांना काळजी करायची काहीही गरज नाही. आपल्याला 100% भांड्याचा संच, 30 भांड्याचा संच मिळून जाईल मित्रांनो. व तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे आपलं. चॅनलला सबस्क्राईब 100% करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.